नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपले स्वागत आहे. येत्या 21 जानेवारी रोजी संघासाठी मतदान होत आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत या आघाडीतील उमेदवार ॲडव्होकेट दत्तात्रय राणे. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, Newsmarathi24मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आता शेतकरी संघाची निवडणूक आहे. ही निवडणूक बिनविरोध होईल अशा चर्चा संपूर्ण जिल्ह्यात रंगल्या होत्या, तरीही ही संघाची निवडणूक लागलेली आहे. काय सांगाल?
शेतकरी संघ हा एक आशिया खंडातील नावाजलेला संघ आहे. काही कारणामुळे संघ मध्यंतरी अडचणीत आला होता. त्यामुळे ह्या संघाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी ह्या जिल्ह्यातील सर्व राजकीय मंडळींनी म्हणजे नामदार मुश्रीफ साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील, आमदार बंटी साहेब, आमदार PN Patil साहेब, आमदार विनय कोरे साहेब, ह्या जिल्ह्यातील सहकारातील बुजुर्ग मंडळींनी हा संघ ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी, हा शेतकरी संघ ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. परंतु काही एक ठराविक आपण बोटावर एवढ्या लोकांनी ही निवडणूक बिनविरोध होऊ दिली नाही. पण याचा फटका जो आहे किंवा याचा आर्थिक जो तोटा आहे हा संघाला बसणार आहे, हा त्याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. आणि ह्या नेत्यांनी एकत्र येऊन हे जे बिनविरोधीचे प्रयत्न केले ह्याला त्यांनी ते साथ दिली पाहिजे होती, पण तशी साथ दिली गेलेली दिसत नाही.
सर, आता आपल्याला माहीत आहे की शेतकरी संघाला अडचणींचा सामना करावा लागतो आहे, आर्थिक परिस्थितीतून जावं लागत आहे. तर एक आता तुम्ही उमेदवार आहात, तर एक पॅनेलमधील उमेदवार म्हणून तुम्ही आता काय सांगाल की शेतकरी संघाचं आता धोरण कशा प्रकारे असलं पाहिजे?
हां, आता संघ हा आर्थिक अडचणीत आहे ही गोष्ट मान्य आहे, पण संघाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी आता जे उमेदवार आहेत हे सगळे सक्षम उमेदवार आहेत. आणि आताच्या ह्या युगामध्ये, कॉम्पिटिशनच्या ह्या युगामध्ये आपण संघाचा व्यापार बाकीच्या ज्याच्या पद्धतीने संघाचा व्यापार वाढवला पाहिजे तर तो संघ ऊर्जित अवस्थेत येईल. त्यासाठी जे जे काय करायला लागेल तो रोडमॅप तयार करायला पाहिजे. त्यासाठी ही आमच्या सहकारातली ज्येष्ठ मंडळी आहेत जिल्ह्यातली, ज्यांनी ही संघ एकत्र येऊन ही बिनविरोध करायचा प्रयत्न केला किंवा संघाला ह्या नेत्यांनी पाठिंबा दिला, त्यांचा विचार घेऊन किंवा त्यांचा सल्ला घेऊन किंवा त्यांची मदत घेऊन संघाला ऊर्जित अवस्था कशी आणता येईल हा प्रयत्न ह्या सर्व उमेदवारांनी केला पाहिजे आणि त्यासाठी ह्या संपूर्ण नेते मंडळांची मदत घेतली पाहिजे.
या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
यामध्ये माझं असं सभासदांना आव्हान आहे की आता आमचं जे पॅनेल आहे राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी, ह्या पॅनेलमध्ये जास्तीत जास्त सुशिक्षित उमेदवार आणि अनुभवी उमेदवार आहेत आणि सगळे होतकरू आहेत उमेदवार. त्यामुळं संघाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी ह्या सर्व उमेदवारांनी एक सामुदायिक प्रयत्न केला पाहिजे आणि सामुदायिक प्रयत्न करून संघ कसा ऊर्जित अवस्थेत येईल ह्याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. आणि हा संघ जो आहे आशिया खंडातील नावाजलेला संघ आहे, ह्या संघाचं नाव कसं उज्ज्वल होईल हे सुद्धा प्रयत्न या सगळ्यांनी करणे पाहिजे. ही सगळ्यांची आमची जबाबदारी आहे.
आमची जी राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी आहे, ह्या विकास आघाडीचं चिन्ह विमान आहे. मी सर्व सभासदांना, सर्व मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त तुम्ही मतदानामध्ये सहभाग घ्यावा आणि हे आमच्या पॅनलला भरघोस मतदान करून आम्हाला या शेतकरी संघामध्ये काम करण्याची संधी द्यावी, एवढी मी नम्रपूर्वक विनंती सर्व सभासदांना आणि सर्व मतदारांना करतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी आमच्या पॅनेलमधील उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.